नमस्कार, आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रियाही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करा. गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणामुळे संतप्त झालेले वातावरण या बीड जिल्ह्यातील आणि या प्रकरणामध्ये 8 आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई सुरू आहे. वाल्मिक कराडला पुन्हा 14 दिवसाची पोलीस कोठडी झालेली आहे. आता या गँग मागे कोणी आका आहे का, कोणी राजकारणी आहे का, आणि असेल तर त्याच्यावर कारवाई का होत नाही, हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. या संदर्भात या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक मानला जातो. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून होत आहे. मात्र धनंजय मुंडे यांनी या प्रकरणाशी आपला संशय नाही, संबंध नाही आणि त्यामुळे आपण राजीनामा देण्याचा काही संबंधच नाही. त्यांचे अध्यक्ष अजित पवार यांनीही जोपर्यंत या प्रकरणामध्ये ठोस पुरावे समोर येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही असा एक दावा केलेला आहे आणि धनंजय मुंडे यांची त्यांनी स्तुतीही केलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही हे आता जवळपास स्पष्ट झालेले असतानाच बीडमध्ये जे गुंडाराज सुरू आहे, जी खंडणी कोट्यावधीच्या घरात जमवली जाते, गोळा केली जाते, त्यातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड 2 कोटीच्या खंडणी प्रकरणात सध्या आरोपी आहे आणि त्याचा संबंध Santosh Deshmukh मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येकांडाशी आहे का, त्या संदर्भात त्यांच्यावर आता मोक्का अंतर्गत कारवाई केली जात आहे. मात्र या सर्व प्रकरणाला राजकीय वरदहस्त आहे का, कोणी आकाचा आका, आकाच्या आका असे अनेक राजकीय नेते आणि पोलीस यंत्रणा ही एकत्र येऊन काम करते का या प्रकरणात, असा एक संशय एक व्हिडिओ CCTVचा व्हिडिओ या प्रकरणात आता हाती लागलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात पोलीस यंत्रणा, राजकीय नेते आणि प्रशासन असं एकत्र येऊन अनेक प्रकरणं बीड जिल्ह्यातील आतापर्यंत दाबली गेलेली आहेत का, ती समोर का आलेली नाही आणि या एका प्रकरणामुळे या पोलीस यंत्रणा, प्रशासन आणि जे राजकीय नेते आहेत यांना हादरा बसला असून लोकही संतप्त झालेले आहे की या सर्व प्रकरणाला कोण बळ देतंय, का बरं या आरोपींना पाठीशी घातले जात आहे, का यातील आकाच्या आकांना पाठीशी घातलं जात आहे, हे अद्यापर्यंत जनतेच्या समोर आलेलं नाही. मात्र येत्या काही दिवसामध्ये यातील अनेक प्रकरणे उलगडण्याची शक्यता आहे आणि जे या प्रकरणात जो कोणी राजकीय नेता, त्याचा आका आणि इतर काही राजकीय नेते गुंतलेले आहेत का, त्यांच्यावर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे आणि तीच संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. त्यामध्ये कितीही बडा मासा असो, राजकीय मासा, त्याच्यावर कारवाई होणे हे अपेक्षित आहे. तेव्हाच असे प्रकरणं घडणार नाहीत आणि या गुंडांना कोणी जो राजकीय पाठिंबा मिळतो तो थांबेल. अन्यथा असेच प्रकरणं सुरू राहिल्यास, गुंडांना राजकारण्यांची साथ मिळाली असल्यास त्यांना पोलीस समर्थन देतात आणि तेही वाटेकरी होतात. असे अनेक प्रकरणं यापूर्वीही समोर आलेले आहेत आणि बीड जिल्ह्यातही आपल्याला तेच झालेलं दिसतंय. तसा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, या भागातील आमदार सुरेश धस आदींनी केलेला आहे आणि या प्रकरणाची सडेतोड चौकशी झाली पाहिजे. कोणाचीही गय न करता, कोण्याही राजकारण्यांनी यामध्ये हस्तक्षेप न करता या प्रकरणाची चौकशी व्हावी हीच महाराष्ट्राची इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे. तुम्हीही नक्की कळवा या प्रकरणात कोण कोणाला पाठीशी घालतंय, कोणाला यामधून सूट दिली जाते का, आरोपींना यामध्ये पाठीशी घातलं जातं आहे का, एखाद्या राजकीय नेत्यांना यामध्ये बळ मिळतं आहे का, त्यामुळे आरोपींना बळ मिळतं आहे का, ही सर्व एक साखळीच या प्रकरणामध्ये आहे.
पोलीस यंत्रणा आहे. हे सर्व एका महाराष्ट्रात घडतंय आणि गृह खातं निष्क्रिय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. गृह खात्याने या संदर्भात स्ट्रिक्टली ॲक्शन घेऊन हे असे प्रकरणं फास्टट्रॅक कोर्टात चालवून ताबडतोब निकाली लावणे अपेक्षित आहे. अन्यथा महाराष्ट्रातील जो असंतोष आहे तो वाढतच जातो आणि जे राज्याच्या ध्येयधोरणामध्ये जी विकासाची, जनतेच्या हिताची कामे आहेत ते मागे पडले जातात आणि एका वेगळ्याच वळणावर हे राजकारण, राजकीय नेते, प्रशासन यंत्रणा गुंतून असते आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक खोडा म्हणता येईल त्याला, तो घातला जातो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस येण्यासाठी गृह खातं हे स्ट्रिक्ट असायला हवं, पोलीस यंत्रणा, प्रशासन यंत्रणा ही चांगली असणं आवश्यक आहे. तुमची ही प्रतिक्रिया नक्की तुम्ही कॉमेंट्समधून कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो.